ऑन केली जाते. सूरज बागकर सातच्या फुल हाऊस चमूमध्ये पाहायला मिळते. सिद्धेश्वर वेलदूर संघाकडे पाहायचंय. गेल्या वर्षीच्या सत्रातील दोन फायनलिस्ट संघ पहिल्याच सामन्यात या ठिकाणी आमने सामने भिडताना आपल्याला पाहायला मिळत आहे. पहिली चढाई परततोय पोस्टर बॉय सूरज बागकर, त्याला प्रत्युत्तर दाखल चढाईसाठी सज्ज झालाय. आठ नंबर जर्सी परिधान केलेला चढाईकार Tejas Dhamnaskar, the red machine म्हणून ज्याची ख्याती आहे संपूर्ण गुहागर तालुक्यात. तेजस सातच्या चमूमध्ये चढाई पाहायला मिळते. तेजू परततोय, त्याला प्रत्युत्तर दाखल चढाईमध्ये साई श्रद्धा बाग संघाचा हुकमी चढाईकार म्हणून ज्याला ओळखलं जातंय. गुहागर तालुका pro kabaddi season one ज्यानं गाजवलंय आणि do or die specialist हा टायटल त्याच्या नावावर करण्यात यश मिळवलंय असा बाग संघाचा गुणवान खेळाडू सौरभ बागकर याला आपण पाहताय चढाईसाठी सातच्या चमूमध्ये. शुभम भोसलेचं कडवं आव्हान टिपण्याचा प्रयत्न केलाय परंतु परततोय, त्याला प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा तेजू आपल्याला पाहायला मिळेल. नक्कीच या सामन्यासाठी माझ्यासोबत जोडले जातील सुयोगचे आरेकर.
नक्कीच सध्या साईराज आपण बघतोय या अगोदरचा सामना नक्कीच एक चांगली लढत पाहायला मिळाली. एक मोठ्या आघाडीनंतर पराभव स्वीकारायला लागले यजमान संघाला आणि एक मोठी लढत पुन्हा एकदा आपण बघतोय साई श्रद्धा बाग आणि सिद्धेश्वर वेलदूर चढी होती.
Do or die, करो या मरोची स्थिती असणार आहे. पाहायचंय सौरभसाठी सातचा फुल हाऊस समोर कडवं आव्हान शुभम याला यावेळेस मध्यरक्षकाला हेरलंय. शुभमची चुकी पाहायला मिळते. सुरेख चढाई सौरभ याच्या माध्यमातून
नक्कीच सौरभ पवारने गाई केली आणि त्याचा प्रायश्चित्त संघाला भोगावं लागत आहे आणि महत्वपूर्ण पहिले चढाईमध्ये यशस्वी झालाय तो सौरभ बाकर, मॅन फ्रॉम साई श्रद्धा बाग आणि चढाई करतोय chocolate boy Teju Dhamnaskar on fire होतोय का पाहायचं आहे. सातचा डिफेन्स खोलवर चढाई करण्याचा प्रयत्न केला आणि तिसरी चढाई असणार ते वेलदूर संघाची महत्वपूर्ण चढाई असणार दोन्ही संघांच्या दृष्टीने. पहिलाच प्रयत्न केला आणि त्यामध्ये अपयशी ठरतोय. दोन महत्वपूर्ण गुण साईराज.
थोडासा वेगळा प्रयत्न पाहायला मिळालाय. प्रत्युत्तर दाखल चढाईसाठी पुन्हा एकदा सूरजला आपण पाहताय.
एक चांगलं संघ बांधणीचं काम संघ प्रशिक्षक रोहनदादा भोसले यांच्या माध्यमातून केलं जातंय. सिद्धेश्वर वेलदूर संघ नक्कीच आजच्या सत्रामध्ये आपल्याला टी डब्ल्यूचे डॉमिनेटर या क्रिकेट संघाचा कर्णधार, त्याचप्रमाणे आपल्या गुहागर तालुक्यातील एक षटकार चौकारांचा बादशाह म्हणून ओळखला जाणारा प्रथमेश वेंद्रे उर्फ छोट्या हा देखील मैदानाच्या आत पाहायला मिळणार आहे. kabaddi क्षेत्रात पाहायला नक्कीच आवडेल प्रेक्षकांना कशा प्रकारे छोट्या याचा खेळ कशा प्रकारे खेळला जाईल. प्रत्युत्तर दाखल चढाईसाठी पुन्हा एकदा आपण पाहत आहे तेजस.
तेजू धामणस्कर चढाईसाठी पुन्हा एकदा सज्ज झालाय, ज्याने अगोदरच्या चढाईमध्ये नक्कीच दोन महत्वपूर्ण गोल मिळवून दिले आपल्या संघाला. तो तेजू धामणस्कर परततोय, नक्कीच त्याला प्रतिकूल चढाई करतोय. पुन्हा एकदा सौरभ बाकर ज्याने सुद्धा यशस्वी चढाई केली बाग संघासाठी. नक्की दोन संघाचे दोन यशस्वी चढाईकार एकमेकांसमोर आज उभे टाकले गेले, ते म्हणजे दहीहंडी चषक दोन हजार पंचवीस मध्ये तृप्तीनगर क्रीडा मंडळ अडूरने आयोजित केलेल्या स्पर्धेमध्ये साई श्रद्धा बाग आणि सिद्धेश्वर वेलदूर आपण बघतोय. साईराज संत चढाई नक्कीच असणार आहे ती म्हणजे सौरभची नक्कीच एक मानाची स्पर्धा म्हणून या स्पर्धेकडे पाहिलं जातं. नक्कीच गुहागर तालुका kabaddi असोसिएशनचे प्रमुख कार्यवाह सचिन दादा ओक आपल्या या ठिकाणी उपस्थित झालेत. नक्कीच मानाची स्पर्धा म्हणजे दहीहंडी म्हटलं की नक्कीच अडूर गावामध्ये तृप्तीनगर क्रीडा मंडळ अडूरची स्पर्धा आपण बघतो आणि शिमगा उत्सव म्हटलं की विठ्ठलादेवी अडूरची स्पर्धा आपण बघत असतो. नक्कीच दोन वर्षामध्ये या मानाच्या स्पर्धा आपण बघत असतो, म्हणजे एका बाजूला तृप्तीनगर, दुसऱ्या बाजूला विठ्ठलाई देवी अडूर. नक्कीच यंदा पाचवी लढत आपण बघणार ते म्हणजेच विठ्ठलाई देवी अडूर संघ लढत देणार क्वार्टर फायनल मध्ये श्रीराम दत्त सेवा आरे संघासमोर. दोन्ही संघांना पहिला पुकार श्रीराम दत्त सेवा आरे.
श्रीराम दत्त सेवा आरे विटलाई अडूर. तिसरी चढाई do or die करो या मरोची स्थिती असणार आहे चढाईकार सौरभ बाकरसाठी. पाहायचंय do or die करो या मरोची स्थिती असणार आहे सौरभसाठी, कशा प्रकारे ही चढाई सजवली जाईल. सचिनजी ओक यांच्या माध्यमातून या संपूर्ण स्पर्धेची क्षणचित्र टिपली जात आहे आणि आता मात्र यावेळेस कोपरा रक्षक साहिल याला टिपण्यामध्ये यश मिळवलंय चढाईकार सौरभ याने. एका गुणाची कमाई, तदनंतर do or die पुन्हा एकदा पाहायला मिळेल तेजस धामनासकर.
तेजू धामणस्कर नक्कीच सज्ज होतोय. नक्कीच आपण हे बघतोय यानंतरची तिसरी क्वार्टर फायनल असणार साईराज, कारण सेवा स्टार संघाने सेमीफायनल मध्ये प्रवेश केलाय, पिंपळादेवी वरचापाट संघाने सेमीफायनल मध्ये प्रवेश केलाय. महत्वपूर्ण चढाई तेजू धामणस्करची आपण बघतोय आणि अपयशी ठरतोय, गुण मिळतोय सिद्धेश्वर प्रतिष्ठान वेलदूर संघाला तेजू दामणेसकर यशस्वी होतो आहे. एका बाजूला सौरभ बाकर यशस्वी होतो आहे, दुसऱ्या बाजूला तेजू दामणेसकर यशस्वी होतो आहे. नक्कीच दोन संघाने या स्पर्धेच्या सेमीफायनलमध्ये प्रवेश निश्चित केला आहे. पहिला क्वार्टर फायनलमध्ये विजय मिळवला तो पिंपळादी वरचा माठ संघाने आणि सेमीफायनलमध्ये प्रवेश केला. नंतर दुसऱ्या क्वार्टर फायनलमध्ये सेवन स्टार संघाने विजय मिळवला आणि सेमीफायनलमध्ये प्रवेश केला आहे. यानंतर तिसरी क्वार्टर फायनल असणार ती म्हणजेच श्रीराम दत्त सेवा आर्य आणि विठलाई देवी अडूर यांच्यामध्ये. आणि चौथी क्वार्टर फायनल असणार ती म्हणजेच चालू सामन्यातील विजयी संघ फ्रेंड सर्कल खालचा पाट संघासमोर चौथ्या क्वार्टर फायनलमध्ये लढत देईल. चढाई करतोय तो म्हणजेच तेजू दामणसकर, मॅन फ्रॉम अंजनवेल. नक्कीच वेलदूर संघासाठी कबड्डीमध्ये आपला खेळ आपण बघत असतो. स्वयंभू गजानन अंजनवेलसाठी क्रिकेटमध्ये ज्याच्याकडून खेळ बघत असतो असा हा खेळाडू एका गुहागरमधील अष्टपैलू खेळाडू आपण बघतोय. संत चढाई निदान रेषेजवळ आपण बघतोय. तेजूच्या माध्यमातून नक्कीच एक चांगली लढत आपल्याला पाहायला मिळते. तीन आणि दोन अशी गुणसंख्या, तीन गुण वेलदूर संघ, दोन गुण बाग संघ साईराज.
संत खेळ आतापर्यंत पाहायला मिळालाय दोन्ही संघांकडून. कोणत्याही प्रकारची आक्रमकता चढाईमध्ये केली जात नाहीये. चांगलं कव्हर्समध्ये संतुलन संयम पाहायला मिळालाय. कोणत्याही प्रकारे ॲडव्हान्स टॅकल दोन्ही संघांकडून केला जात नाहीये. एक चांगली लढत नक्कीच पाहायला मिळणार आहे दहीहंडी चषक दोन हजार पंचवीस मध्ये. या स्पर्धेतील चौथा सामना आपण पाहताय साई श्रद्धा बाग विरुद्ध सिद्धेश्वर वेलदूर. पाचचा डिफेन्स एक साईडला पाहायला मिळतोय साई श्रद्धा बाग संघाकडे, तर दुसऱ्या साईडला फुल हाऊस सातचा चमू ऑल इन पाहायला मिळतोय सिद्धेश्वर वेलदूर संघ. चढाईसाठी पुन्हा एकदा तेजस दामनासकर. संत चढाई तेजू याची पाहायला मिळाले. प्रत्युत्तर दाखल चढाईसाठी साई श्रद्धा बाग संघाकडून बजरचा मारा या ठिकाणी वाचला जातोय. Do or die करो या मरोची स्थिती. सातच्या चमूमध्ये full house do or die specialist Saurabh Bagkar याला आपण पाहताय. समोर मध्यरक्षकाच्या भूमिकेत शुभम भोसले, तर कोपरा रक्षक प्रसाद डांगे याचं कडवं आव्हान नक्कीच असणार आहे सौरभसाठी. बोनस गुण करण्याचा प्रयत्न नक्कीच यशस्वी प्रयत्न, परंतु तदनंतर सुरू चौडा पकड देखील आपण पाहिली. साहिल थर्ड रेड पुन्हा एकदा तिसरी चढाई तेजस धामनासकर.
नक्कीच पुन्हा एकदा आव्हान स्वीकारतोय तो तेजू. दोन महत्वपूर्ण खेळाडूमध्ये ही लढत नक्कीच, एका बाजूला सौरभ, दुसऱ्या बाजूला तेजू. दोन्ही चढाईकार यशस्वी होत आहेत. पाहूया कोणाचा डिफेन्स चालतोय आणि सामन्यावरती पकड घेण्याचा प्रयत्न करतोय. पुन्हा एकदा सुंदर पकड आपण बघतोय. जो तंत्र तेजूने अगोदर पाहिला मात्र त्यामध्ये त्याला यशस मिळा-, यश मिळालं होतं, मात्र यामुळे अपयशी ठरतोय. ज्यावेळेला ऋषभ राईट टर्न लावत होता त्यावेळेला तो लेफ्ट साईडने चढाई करत होता, मात्र त्यावेळेला यशस्वी झाला. मात्र आतापर्यंत सूरज बाकरने चांगली पकड केली आहे आणि संघाला नक्कीच कमबॅक करून देण्याचा प्रयत्न चालला आहे. सौरभला साथ देण्याचा प्रयत्न चालला आहे तो सूरजच्या माध्यमातून. नक्कीच चार आणि चार अशी गुणसंख्या नक्कीच आपण बघतोय. सुरुवातीच्या काही मिनिटांमध्ये पहिल्या हाफमध्ये या दोन महत्वपूर्ण बलाढ्य संघामध्ये ही लढत बघतोय ती म्हणजेच साई श्रद्धा बाग सिद्धेश्वर प्रतिष्ठान वेलदूर. नक्कीच या दोन संघामध्ये याच मैदानावरती गेल्या वर्षी अंतिम लढत आपण पाहिली होती. एक वेळा वाटत होतं सिद्धेश्वर प्रतिष्ठान वेलदूर संघ विजय पद मिळवणार, मात्र त्याच वेळेला अतिशय चांगला कमबॅक केला तो साई श्रद्धा बाग संघाने आणि विजय पद पटकावलं होतं दहीहंडी चषक दोन हजार चोवीसचा. आणि त्याच दोन संघामध्ये ही लढत आपण बघतोय ती म्हणजे वेलदूर आणि बाग साईराज.
चांगली पकड या ठिकाणी पाहायला मिळाले साई श्रद्धा बाग संघाकडून. प्रत्युत्तर दाखल चढाईसाठी सूरज बाकर सहाच्या डिफेन्समध्ये पाहायला गेलं तर सुयोगदा दोन्ही संघांकडून एक चांगला डिफेन्स पाहायला मिळतोय, परंतु दोन्ही संघांकडे तितक्याच ताकदीचे चढाईकार देखील आपल्याला पाहायला मिळत आहेत. एक साईडला सिद्धेश्वर प्रतिष्ठान वेलदूर संघाकडे नागेश आता मात्र चढाईसाठी येतोय, कोर्टच्या बाहेर तेजस आहे, तर दुसऱ्या साईडला सूरज बाकर आहे, सौरभ बाकर आहे. तिसरी चढाई ओमकार तिसऱ्या चढाईसाठी आव्हान स्वीकारले ओमकार याने. पाहायचंय सहाच्या चमूमध्ये कशा प्रकारे चढाई सजवली जाते. प्रसाद डांगे याला टिपण्यामध्ये थोडस अपयशी पाहायला मिळतोय. शुभम पवार याची दर्जेदार कामगिरी पाहायला मिळाली. सौरभ पवार याची दर्जेदार कामगिरी. पुन्हा एकदा do or die करो या मरोची स्थिती असणार आहे. चढाईकार तेजससाठी पाहायचंय तेजस कशा प्रकारे ही चढाई सजवली जाईल. चारच्या डिफेन्स मध्ये चढाई करण्यासाठी सज्ज आहे, आव्हान स्वीकारले. Do or die रेडचं पाहायचंय. पुन्हा एकदा सूरजचा दर्जेदार कामगिरी पाहायला मिळते. ऍडव्हान्स टॅकल तेजस दामनस्करला यशस्वी होतोय. एका गुणाची कमाई साई श्रद्धा बाग संघासाठी. प्रत्युत्तर दाखल चढाईसाठी पुन्हा एकदा दाखल झालाय सूरज.
सहाचा डिफेन्स पाहायला मिळतोय आतापर्यंत सिद्धेश्वर वेलदूर संघाचा. तितकीच चांगली रेडिंग देखील पाहायला मिळते साई श्रद्धा बाग संघाकडून. प्रत्युत्तर दाखल चढाईसाठी पुन्हा एकदा वेलदूर संघाकडून. प्रत्युत्तर दाखल चढाईसाठी शुभम बागकर. अनेक वर्ष आपण पाहताय साई श्रद्धा बाग संघाचा उजवा कोपरा रक्षक या भूमिकेत त्याला आपण पाहत असतो. आता मात्र चढाईसाठी दाखल झालाय. सौरभ पवारचं समोर कडवं आव्हान आहे. मध्यरक्षकाच्या भूमिकेत सौरभ पवार आहे. शुभम भोसले दोन मध्यरक्षक पाहायला मिळत आहेत वेलदूर संघाचे. दरम्यान चढाईसाठी प्रत्युत्तर दाखल चढाई नागेश. संत चढाई पाहायला मिळाले. नागेश परतलाय. तिसऱ्या चढाईसाठी पुन्हा एकदा सूरजला आपण पाहताय सहाच्या डिफेन्स मध्ये कशा प्रकारे चढाई सजवली जाईल पाहायचंय. सूरज बागकर. शुभम भोसलेचं मध्यरक्षण फसलंय. सुरेख चढाई पाहायला मिळाले. किती गुणांची कमाई केली जाईल पाहायचंय. One two three super raid. जोरदार टाळ्या सूरज साठी. थर्ड रेड. तिसरी चढाई आता मात्र नागेश सिद्धेश्वर वेलदूर संघाकडून. तिसऱ्या चढाईसाठी आता मात्र शुभम बागकर याला टिपण्यामध्ये यश मिळवले नागेश याने. महत्वपूर्ण खेळाडू या ठिकाणी कोर्टच्या इन होतोय. तेजस दामनस्करला कोर्ट इन करण्यामध्ये यश मिळवलंय. महत्वपूर्ण चढाई होती, do or die raid होती आणि आपल्या हातांचा तंत्राचा एक चांगलं तंत्र या ठिकाणी वापरलं गेलं नागेश याच्या माध्यमातून. प्रत्युत्तर दाखल चढाईसाठी सूरज.
हॅलो सुरेश परंतु नक्कीच या सिद्धेश्वर प्रतिष्ठान वेळची जाऊन सर इन झालाय आणि त्यांचा चढीकडे चढी सज्ज झालाय. नक्कीच या स्पर्धेच्या अगोदरची स्पर्धा म्हणजेच सेवन स्टार क्रीडा मंडळाने आयोजित केलेली स्पर्धा आपण पाहिली. एका मोठी स्पर्धा आयोजित केली होती आणि त्या स्पर्धेतील हाच खेळाडू तेजू दामणस्कर मालिका वेळ ठरला होता आणि याच वेलदूर संघाने विजेतेपद पटकावलं होतं आणि उपविजेता ठरला होता तो म्हणजेच सेवन स्टार संघ. पाहूया.
Hello, thank you D J, thank you. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते. नक्कीच दोन गुणाची आघाडी घेतली आहे ती नक्कीच डिफेंडिंग चॅम्पियन म्हणजेच या मैदानावरच्या गेल्या स्पर्धेचा विजेता संघ साई श्रद्धा बाग संघ आणि या गुहागर तालुक्यातील मागच्या स्पर्धेचा विजेता संघ आहे तो सिद्धेश्वर प्रतिष्ठान वेलदूर. दोन संघांकडे नक्कीच चांगलं खेळ करण्याची क्षमता आणि ते संघ ज्या स्पर्धेच्या पहिल्या सामन्यामध्ये एकमेकांसमोर खेळताना आपण बघतोय. एका बाजूला सिद्धेश्वर प्रतिष्ठान वेलदूर, दुसऱ्या बाजूला साई श्रद्धा बाग संघ. आणि नक्कीच आपण बघितलं बाग संघाकडे आयुष मोरे नाही आहे, देवेश आरेकर नाही आहे आणि महत्वपूर्ण खेळाडू नक्कीच तीन खेळाडू अनुपस्थित दिसतात, मात्र त्यांची जागा भरून घेणारे खेळाडू या संघाकडे नक्कीच आपण बघतोय. मात्र त्यांच्यासमोर बलाढ्य असं तेजू दामणेसकर, साईद पावसकर, सौरभ, यश ठोंबरे, नागेश, शुभम आणि प्रतीक डांगे असा हा संघ सिद्धेश्वर प्रतिष्ठान वेलदूर संघ आपण बघतोय. गुणसंख्या नक्कीच सहा सात आठ अशी गुणसंख्या, एका गुणाची आघाडी घेतली आहे ती बाग संघाने. सेकंड हाफमध्ये आपण बघतोय चढाई करतोय तो तेजू दामणसकर. चांगली लढत. दोन एका बाजूला सेवन स्टार गुहागर संघ पिछाडीवर होता, मात्र ती पिछाडी भरून काढली स्वप्नील सांगळे सौरभ बागडेने आणि सामना बरोबरीमध्ये सोडला. आणि त्यानंतर पाच पाच चढाईमध्ये सेवन स्टार संघाने एक चांगला विजय मिळवला आणि स्पर्धेच्या पुढच्या फेरीमध्ये प्रवेश केला आहे तो सेवन स्टार गुहागर निखिल भोसलेचा संघ, ज्याने प्रसन्न नार्वेकरच्या संघाचा पराभव केला. चढाई करतोय तो आता मात्र पुन्हा एकदा सुरज बाकर. पाच चढवेस मध्ये साईराज.
प्रत्युत्तर दाखल चढाईसाठी तेजू तेजू परततोय, त्याला प्रत्युत्तर दाखल चढाई पाहायचंय. Do or die, करो या मरोची स्थिती असणार आहे. सौरभसाठी तेजसचा ऍडव्हान्स टॅकल करण्याचा प्रयत्न, संघ साथीदारांची योग्य वेळी मिळालेली साथ आणि आता मात्र केले सौरभवरती मात. एका गुणाची बहुमूल्य पकड या ठिकाणी पाहायला मिळाले. प्रत्युत्तर दाखल पुन्हा एकदा सिद्धेश्वर वेलदूर संघाची देखील do or die पाहायला मिळते. तिसऱ्या चढाईचं आव्हान स्वीकारले तेजस धामनसकर याने. चारचा डिफेन्स साईश्रद्धा बाग संघाकडे आपल्याला पाहायला मिळतोय. पाहायचा do or die. तिसऱ्या चढाईचं आव्हान आहे सिद्धेश्वर वेलदूर संघाचं. इच वन पॉइंट दोन्ही संघांना मिळणार आहे. एक चांगलं तंत्र या ठिकाणी वापरले गेलंय ते म्हणजे तेजस धामनसकर याच्या माध्यमातून दोन्ही संघांना एक एक गुण प्राप्त होतोय.
ओमकार परततोय प्रत्युत्तर दाखल चढाईसाठी. पुन्हा एकदा साहिलला पाहतोय आपण. साहिल देखील परततोय. दोन्ही संघांचा गेम प्लॅन या ठिकाणी क्लिअर पाहायला मिळतोय आपल्याला. Do or die तिसऱ्या चढाईवरती भर देण्याचा प्रयत्न दोन्ही संघांकडून केला जातोय. प्रत्युत्तर दाखल चढाईसाठी पुन्हा एकदा शुभम भोसले सहाच्या डिफेन्समध्ये आपण पाहताय. सिद्धेश्वर वेलदूर संघाकडे चढाई करत असताना अकरा नंबर जर्सी परिधान केलेला हा चढाईकार आपल्याला पाहायला मिळतोय. संत चढाई निदान रेषा पार करून आपली रेड व्हॅलिड केले, परततोय प्रत्युत्तर दाखल चढाईसाठी यश ठोंबरे याला आपण पाहताय. ही देखील संत चढाई आणि तिसऱ्या चढाईसाठी ओमकार याला आपण पाहताय. मध्यरक्षण केलं गेलंय का? सुरेख डॅश या ठिकाणी पाहायला मिळालंय. दोन गुण साई श्रद्धा बाग, एक गुण या ठिकाणी सिद्धेश्वर वेलदूर संघ. पुन्हा एकदा तिसरी चढाई. तिसऱ्या चढाईसाठी आता मात्र पुन्हा एकदा तेजस पाचच्या डिफेन्स मध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. खोलवर चढाई करावी लागेल तेजसला. चांगला प्रयत्न केला जातोय तेजसच्या माध्यमातून पाहायचंय. उजव्या कोपऱ्यात खोलवर चढाई, यशस्वी पकड या ठिकाणी पाहायला मिळाले. यानंतर होणारा सामना श्रीराम दत्त सेवा आरे विरुद्ध विटलाई अडूर. दोन्ही संघांना खेळण्याच्या दृष्टीने दुसरा पुकार. श्रीराम दत्त सेवा आरे विटलाई अडूर दोन्ही संघांना खेळण्याच्या दृष्टीने दुसरा पुकार.
चढाईसाठी आपण पाहताय नागेश, सहाचा डिफेन्स साई श्रद्धा बाग संघाकडे. डिफेन्स वरती मात केली जाईल का पाहायचंय नागेशच्या माध्यमातून. ऋषभ बागकरचं आव्हान होतं, पाहायचंय टिपण्यामध्ये यश मिळालं काय. नक्कीच एक चांगली दर्जेदार चढाई पाहायला मिळाली नागेशच्या माध्यमातून. एका गुणाची कमाई सिद्धेश्वर वेलदूर संघासाठी. प्रत्युत्तर दाखल चढाई पुन्हा एकदा सूरजला आपण पाहताय पाचच्या डिफेन्स मध्ये. तर मात्र दोन मध्यरेक्षक कोपरा रक्षकाच्या भूमिकेत आपल्याला पाहायला मिळतील सौरभ पवार आणि शुभम भोसले. चढाईसाठी आपण पाहतोय सूरज याला संत चढाई पाहायला मिळते. सूरजची देखील थोडासा वेळ खर्च करण्याचा प्रयत्न, सूरज परततोय, त्याला प्रत्युत्तर दाखल. पुन्हा एकदा चढाईसाठी सज्ज झालाय चढाईकार नागेश.
नक्कीच नागेशची चढाई, नागेश परततोय, त्याला बिलकुल चढी करतोय सौरभ बाकर. तिसऱ्या चढीचं आव्हान घेतले सौरभने. पाचच्या डिफेन्समध्ये नक्कीच कठीण आव्हान असणार. समोर शुभम आहे आणि सौरभ आहे. बघूया पाचचं डिफेन्स, तिसरी चढाई, गोल चढाई करण्याचा प्रयत्न आपण बघतोय. गोल चढाई केली आणि आपल्या मोहमध्ये पाडलं ते म्हणजेच सौरभ पवारला महत्वपूर्ण एक गुण मिळून देतोय तो सौरभ बाकर साई श्रद्धा बाग संघाला. नक्कीच अकरा तेरा, अकरा तेरा अशी गुणसंख्या, अकरा तेरा अशी गुणसंख्या आपण बघतोय. नक्कीच प्रतीक डांगे डांगे कोर्टच्या बाहेर आहे. तेजू सौरभ तीन महत्वपूर्ण खेळाडू कोर्टच्या बाहेर आहेत वेलदूर संघाचे. बघूया कोणता खेळाडू त्यांना इन करतो. दोन्ही संघाकडे एका वैशिष्ट्य आहे. एका संघाने या मैदानावरची शेवटच्या स्पर्धेमध्ये विजेतेपद पटकावलं आहे, तर या दुसऱ्या संघाकडे वैशिष्ट्य म्हणजे या गुहागर तालुक्यामध्ये शेवटच्या स्पर्धेचं विजेतेपद पटकावलं आहे. पाहूया कोणता संघ या सामन्यामध्ये विजयी होतो आणि पुढच्या फेरीमध्ये प्रवेश करतोय. पुन्हा एकदा चढीसाठी सूरज बाकर सज्ज झालाय. चारच्या डिफेन्समध्ये आपण बघतोय तो सूरज बाकर. संत चढाई निदान रेषेजवळ सूरजच्या माध्यमातून नक्कीच तेरा अकरा अकरा तेरा अशी गुणसंख्या आपण बघतोय. एक चांगली kabaddi खेळली जाते या मैदानावरती. दहीहंडी चषक दोन हजार चांगली लढत आपण बघतोय. दोन्ही संघाकडून चांगली kabaddi खेळली जाते. पुन्हा एकदा सज्ज झालाय तो नागेश बाग संघाच्या कुटवरती निदान रेषेजवळ संत चढाई आपण बघतोय. नागेशच्या माध्यमातून एक चांगला प्रयत्न, तेवढं चांगलं नियंत्रण आपण बघतोय बाग संघाचा.
पकडण्याचा प्रयत्न केला जातो आणि सुंदर टॅकल, गुण मिळतोय साई श्रद्धा बाग संघाला. महत्वपूर्ण पकड यशस्वी झाली आहे. गुण मिळतोय साई श्रद्धा बाग संघाला एक. सुपर टॅकल लावून असणारा सिद्धेश्वर प्रतिष्ठान वेलदूर संघासाठी पाहूया चौदा अकरा अशी गुणसंख्या, चौदा गुण साई श्रद्धा बाग संघ, अकरा गुण सिद्धेश्वर प्रतिष्ठान वेलदूर संघ. पाहूया कोणता खेळाडू तेजू दामलसकरला कोर्ट इन करतोय. क्षमता नक्की साहिल पाऊसकरकडे आहे. नक्की साहिल पाऊसकरचं वैशिष्ट्य नक्कीच अडूर गावच्या लगतचा हा खेळाडू आहे, म्हणजेच कारोल गावचा सुपुत्र सिद्धेश्वर प्रतिष्ठान वेलदूरसाठी kabaddi खेळताना आपण बघतोय. तिसरी चढाई आव्हान स्वीकारलं पुन्हा एकदा सौरभ बाकरने. नक्कीच आव्हान असणार सौरभ, समोर Shubham, Yash, single point, single point. शेवटची पाच मिनिटं या ठिकाणी जाहीर झाली आहेत. पाच मिनिटांमध्ये गुणसंख्या पंधरा अकरा, अकरा पंधरा, अकरा गुण वेलदूर संघ, पंधरा गुण बाग संघ. शेवटच्या पाच मिनिटांमध्ये ही लढत आपण बघतोय. यश ठोंबरे पुन्हा एकदा सज्ज झाला. यश चढाईसाठी डाव्या कोपऱ्यामध्ये यशच्या माध्यमातून चढाई होते आहे. पाहूया दोन मात्र खेळाडू शिल्लक आहेत. यश परततोय, त्याला प्रत्येक चढाई करतोय पुन्हा एकदा सूरज बाकर. दोनच्या डिफेन्स मध्ये सुपर टॅकल ऑन असणार. पाहूया चढाई होते आहे ते सूरज बाकरच्या माध्यमातून. चार गुणाची आघाडी शेवटच्या काही मिनिटांमध्ये घेतली आहे. तिसरा सध्या बाग संघाने बलाढ्य असा सिद्धेश्वर प्रतिष्ठान वेलदूर संघासमोर खेळताना आपण बघतोय. नितांत शिदवाळ संत चढाई सूरजच्या बाकरच्या माध्यमातून आपण बघतोय. शेवटची चार मिनिटं, लास्ट फोर मिनिट जाहीर होत आहेत. चालू सामन्याची शेवटची चार मिनिटं. टाइमआउट घेतला जातो आहे सिद्धेश्वर प्रतिष्ठान वेलदूर. तिसरा आणि अंतिम पुकार देण्यात येतो आहे. श्रीराम दत्त सेवा आरे, श्रीराम दत्त सेवा आरे आणि विठलाई देवी अडूर दोन्ही संघांना तिसरा आणि अंतिम पुकार. चढी यश ठोंबरेच्या माध्यमातून आपण बघतोय
सुयोग दोन मिनिटं थांबवतो तुला. या ठिकाणी सन्मान केला जातोय सोंकाई टूर्स अँड ट्रॅव्हलचे मालक आदरणीय विनायकजी दंदणे यांचा या ठिकाणी यथोचित सन्मान केला जातोय. तृप्तीनगर क्रीडा मंडळ अडूर बाजारपेठच्या वतीनं हा सन्मान या ठिकाणी केला जातोय. धन्यवाद.
आणि लोड होतो आहे one plus two three point Siddheshwar Pratishthan संघावरती साई श्रद्धा बाग संघाकडून. नक्कीच चांगली चढाई आपण बघतोय. दोन महत्वपूर्ण गुण मिळवून देतो आपल्या संघाला तो तेजू धामणसकर. पाहूया गुणसंख्या बघतोय एकोणीस तेरा, एकोणीस तेरा अशी गुणसंख्या. महत्वपूर्ण सामन्यामध्ये शेवटची तीन मिनिटं, लास्ट थ्री मिनिट आणि गुणसंख्या तेरा एकोणीस, एकोणीस तेरा अशी गुणसंख्या आपण बघतोय. नक्कीच तिसरा आणि अंतिम पुकार दोन्ही संघांना देण्यात आला आहे. दोन्ही संघांनी या सूचनेकडे लक्ष द्यायचं आहे. आपले दोन्ही संघ आपण या ठिकाणी मैदानाच्या जवळ येऊन थांबायचं आहे. श्रीराम दत्त सेवा आरे वेडलाई देवी अडूर आणि त्यानंतर सहावी लढत असणार चालू सामन्यातील विजयी संघ आणि फ्रेंड संघ खालचा भाग असून परत तो वेलदूर संघ. पाहूया क्षमता नक्कीच तेजू धामणसकरकडे आहे. अगोदरचा सामना सुद्धा आपण बघितला, शेवटच्या काही मिनिटांमध्ये मोठी आघाडी भरून काढली होती ते सेवन स्टार संघाने. पुन्हा एकदा पकडण्याचा प्रयत्न आपण बघतो. तेजू धामणसकरची चढाई आपण बघतोय. पुन्हा एकदा संत चढाई निदान रेषेजवळ तेजू धामणसकरच्या माध्यमातून पाचच्या डिफेन्स मध्ये आणि चढाईकार बाद गुण मिळतोय साई श्रद्धा बाग संघाला. सुंदर चढाई, दोन महत्वपूर्ण गुण मिळून देतोय सूरज बाकर. शेवटची दोन मिनिटं खेळ होतात आणि गुणसंख्या नक्की झटकन वाढते आहे. ते बाग संघाची बावीस तेरा, तेरा बावीस अशी गुणसंख्या. एक चांगली लढत नक्कीच सुरुवातीच्या काही मिनिटांमध्ये, त्यानंतर मात्र चांगली आघाडी घेतली आहे ती साई श्रद्धा बाग संघाने. पुन्हा एकदा संत चढाई शुभम भोसलेच्या माध्यमातून आपण बघतोय. नक्कीच दोन मोठ्या संघामध्ये ही चांगली लढत आपल्याला पाहायला मिळते. एका बाजूला वेलदूर, दुसऱ्या बाजूला बाग. शुभम परतोय, त्याला प्रत्येक चढाई करतोय पुन्हा एकदा सुरेश बाकर. संत चढाई निदान रेषेजवळ संत चढाई आपण बघतोय. शेवटचा मिनिट जाहीर होतोय, लास्ट वन मिनिट चालू सामन्याचं जाहीर होतोय. त्यामध्येच बाग आणि वेलदूर यांच्यामध्ये लढत बावीस तेरा अशी गुणसंख्या असताना शेवटच्या मिनिटामध्ये चढाई सुरेश बाखरच्या माध्यमातून आपण बघतोय आणि ही लढत या ठिकाणी पूर्ण होते. अर्थातच साई श्रद्धा बाग संघ बावीस तेरा.